आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय विनियोजन विधेयक काल लोकसभेनं मंजूर केलं. विविध मंत्रालयांच्या अनुदान मागण्या कोणत्याही चर्चेविना मंजूर करण्यात आल्या. काही मंत्रालयाच्या अनुदान मागण्यांमध्ये काही सदस्यांनी मांडलेले कपातीचे प्रस्ताव सदनानं फेटाळून लावले. त्यानंतर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सदनासमोर मांडलेलं विनियोजन विधेयक आवाजी मतदानानं मंजूर झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नागपुरात सकाळी 11:30 वाजता दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्र इथं नवसखी जिल्हास्तरीय सरस प्रदर्शनाचं उद्घाटन करणार आहे. त्यानंतर ते दुपारी 12 वाजता Police Bhavan, West High Court Road, Civil Lines इथं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेणार असून नागपुरात 17 मार्च रोजी घडलेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर ही बैठक अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आज अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर राहणार असून शिवाजी शिक्षण संस्थेतर्फे आयोजित डॉक्टर पंजाबराव उर्फ भाऊसाहेब देशमुख पुरस्कार वितरण सोहळ्याला त्यांची उपस्थिती असेल. तत्पूर्वी ते डॉक्टर पंजाबराव उर्फ भाऊसाहेब देशमुख यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करतील. संघर्ष करत असताना समोर आलेल्या कठीण परिस्थितीचा सामना करत ध्येय गाठण्याचं आवाहन मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती जी. ए. सानप यांनी केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयात शतक महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं गाजलेल्या गुन्हेगारी प्रकरणातील न्यायनिवाड्याचे अनुभव या विषयावर नुकतंच विशेष व्याख्यान पार पडलं. त्यावेळी न्यायमूर्ती सानप मार्गदर्शन करत होते. महिला आर्थिक विकास महामंडळाला 50 वर्ष पूर्ण झाली आहे. या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त नागपुरातील बुटीबोरी इथल्या औद्योगिक वसाहतीतील माविम कार्यालय परिसरात नवतेजस्विनी महाराष्ट्र महिला उद्योग विकास प्रकल्प अंतर्गत बचत गटातील महिलांनी उत्पादित वस्तूच्या जिल्हास्तरीय भव्य प्रदर्शन आणि विक्रीचं उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांच्या हस्ते काल संध्याकाळी करण्यात आलं. विभागीय आयुक्त, महिला आणि बालविकास विभागाचे अपर्णा कोल्हे यावेळी उपस्थित होते. नागपुरात काल संध्याकाळी काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाची नोंद झाली. यामुळे उकाड्यात किंचित घट झाली असून आज 38.2 इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.